नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आरीवर्क केलेल्या ब्लाऊजला स्लीव्जला लटकन कसे लावायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या स्लीव्हचा आपला दंडघेर साडे अकरा आहे, त्यानुसार इथे मी अर्ध्या अर्ध्या इंचावर मार्किंग करून घेत आहे. तुम्हाला जास्त लटकन लावायचे असतील तर तुम्ही पाव पाव इंचावर सुद्धा मार्किंग करू शकतात. त्यानंतर इथे आपल्याला हातशिलाई करायची सुई घ्यायची आहे. ही सुई एकदम पातळ असते, त्यामुळे याच्यातून मणी सहज जातात. त्याला मी गोल्डन कलरचाच धागा ओवून घेतलेला आहे. त्यानंतर सुरुवातीला इथे आपण जे मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला चेन स्टिचच्या वरून हा धागा वरती काढून घ्यायचा आहे. इथे मी स्लीव्जला दोन लाईन चेन स्टिच देऊन घेतलेले आहेत. लटकन बनवण्यासाठी इथे मी काही शुगर बीट्स आणि हे असे लटकनचे मणी घेतलेले आहेत. रेड कलरचेच लटकन मी इथे लावणार आहेत. पाच शुगर बीट्स आपल्याला सुईमध्ये ओवून घ्यायचे आहेत. ज्यांचे होल मोठे आहेत तेच ओवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते सुईमधून जातात. त्यानंतर इथे आपण जे लटकन वापरणार आहोत ते चाळीस ते पन्नास रुपयाला आपल्याला एक लाईन मिळते. त्या लाईनमध्ये जवळपास पन्नास लटकन येतात. ते लटकन इथे मी यूज करत आहे. पाच शुगर बीट्स घालून झाल्याच्यानंतर हा रेड कलरचा एक मणी घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एक शुगर बीट्स आपल्याला घालून घ्यायचा आहे. शेवटी घातलेला शुगर बीट्स आपल्याला तसंच ठेवायचा आहे आणि रेड मणी आणि पाच शुगर बीट्स यांमधून ही सुई आपल्याला रिटर्न परत खाली घालायची आहे. जिथून आपण सुई वरती काढलेली आहे तिथूनच आपल्याला ती परत खाली घालायची आहे. वरचा धागा आपल्याला बोटात पकडून धरायचा आहे आणि खालून एक धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे हे लटकन आपले पॅक बसतात. त्यानंतर परत दुसरं लटकन बनवण्यासाठी इथं आपण अर्धा इंचावर जी मार्किंग केलेली आहे तिथूनच आपल्याला चेन स्टिचच्या वरून परत सुई वरती घ्यायची आहे आणि पहिलं लटकन आपण ज्या पद्धतीने बनवलं त्याच पद्धतीने आपण दुसरं लटकनही बनवून घेणार आहोत. या पद्धतीने झटपट आपण पन्नास ते साठ रुपयांमध्ये ब्लाऊजला या पद्धतीने लटकन लावू शकतो. आरीवर्कच्याच ब्लाऊजला नाही तर साध्या ब्लाऊजलाही आपण या पद्धतीने लटकन लावू शकतो. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असे लटकन आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.